नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची भाव पातळी, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा परिणाम आता 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसा होणार हे या ठिकाणी बघणं गरजेचं आहे.
जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इथून पुढच्या 30 दिवसात म्हणजे 30 एप्रिल पर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड सुधारणा होण्याची अजिबात शक्यता नाही. याचा अर्थ मित्रांनो लक्षात घ्या की जागतिक बाजारामध्ये सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. यामुळे जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 11.5 ते 12 डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर देशामध्ये सुद्धा निवडणुकांमुळे खाद्यतेलाची विक्रमी आयात व खाद्यतेलाचा विक्रमी साठा आज आहे. आणि याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की मोहरीची आवक सुद्धा 30 एप्रिल पर्यंत मोठ्या प्रमाणात सुरू राहणार आहे. यामुळे ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये सोयाबीनचा भाव प्रचंड वाढेल अशी तर काही शक्यता नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी 4200 ते 4500च्या दरम्यान आहे आणि याच्यापेक्षा खाली तर भाव जाणार नाहीत. म्हणजे याचा अर्थ 30 एप्रिल पर्यंत विक्री कमी होत गेली देशामध्ये तर आपोआप सोयाबीनच्या भावात 100-200ची तेजी येऊ शकते. या तेजीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 30 एप्रिल पर्यंत 4300 ते 4700च्या दरम्यान पोहोचू शकते. पण सोयाबीनच्या भावात आलेली तेजी जास्त काळ टिकण्याची शक्यता नाही, म्हणून 4500 4600चा भाव मिळाला की या ठिकाणी 50% सोयाबीनची विक्री करा, बाकी आर्थिक गरजेनुसार 100-200ची तेजी पाहून उरलेलं सोयाबीन विकलं तर आपल्या या ठिकाणी होणार मित्रांनो 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.